नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. डायनिंग टेबलवरती नाश्ता करण्यासाठी सर्व बसलेले असतात. नंदिनी, काव्या, वसू, मानिनी. इतक्यात वसू विचारते की पार्थ आणि जीवा कुठे गेले आहेत? पार्थ आणि जीवा दीपकच्या आयुष्यातील आजचा शेवटचा दिवस आहे अशी शपथ घेऊन तिथून निघून गेलेले असतात. त्याच्या मागावरती ते दोघंही गेलेले असतात. वसू असं विचारते की पार्थ आणि जीवा कुठे गेले आहेत? ते दीपकच्या मागावर गेले आहेत असं मानिनी सांगते. दुसरीकडे जीवा आणि पार्थ हे दोघंही आता दीपकला शोधण्यासाठी गेलेले असतात. तर दीपकने त्याच्या रूममधून वेषांतर करून या दोघांपासून वाचण्यासाठी तो वेषांतर करून निघालेला असतो. इतक्यात पार्थ हा अपोजिट साईडने जातो आणि जीवा हा अपोजिट साईडने चाललेला असतो. परंतु जाता जाता जीवाच्या जवळून दीपक चाललेला असतो आणि त्याची एकमेकांची टक्कर होते. हे जीवाच्या लक्षात येतं आणि जीवा त्याला ओळखत नाही आणि पार्थही त्याला ओळखत नाही. जीवाला आता क्लिक झालेलं असतं, जीवा पुढे आलेला असतो आणि तो जोरात धक्का लागल्यामुळे तो मागे पाहतो आणि त्याला समजतं हाच तर दीपक नाही आहे ना, असं म्हणून तो एक मिनिट असं म्हणून दीपकला थांबवलेलं असतं आणि दीपक खूप घाबरलेला असतो. दुसरीकडे वसू म्हणते की तो दीपक हा साधासुधा माणूस नाहीये, तो खूप भयंकर आणि विकृत आहे असं ती मानिनीला सांगत असते. हे पाहून काव्या म्हणते, तुम्हाला कसं माहिती तो खूप डेंजर आहे असं? असा प्रश्नचिन्ह तिने वसूला विचारलेलं असतं, कारण की काव्या पॉईंट टू पॉईंट बोललेली असते. आता वसू पूर्णपणे अडकली गेलेली असते आणि घरातील सर्वांच्या नजरा काव्याने विचारलेल्या प्रश्नामुळे वसू आत्याकडे आलेल्या असतात. तर पाहूया येणाऱ्या एपिसोडमध्ये.